नंबर
क्रमांक 5 जगदीश मोगवान.
गोपाल जाधव तर्फे रवीला 300 रुपये. ओके, गोपाल जाधव यांच्यातर्फे रवी पैलवानला 300 रुपये. बोला, नंबर किती आहे? आता लागली का कुस्ती? किती? सोमनाथ पुणे गोरड. कोणातर्फे कुस्ती आहे? नंबरची कुस्ती आहे का? इथं आहे का नाव?
ते मधल्या तुमच्या भागातलं पोरगं 5000 कुठे लावायला लावू द्या. मधने सर.
एकच मिनिट, एकच मिनिट.
मधल्या तुमच्या भागातलं पोरगं 5000.
सोमनाथ पुणे. नाव काय रे बाळा? जगदीश पैलवान.
प्रवीण वाकडे.
चला हा.
5000 रुपये इनामासाठी लढायला सज्ज आहे.
5000 रुपये उभा है, कोई लड़ता है तो आ जाओ. विठ्ठल दळवी यांच्यातर्फे 5000 रुपये ठेवलेले आहेत. रयत क्रांती संघटनेचे जिल्हा प्रमुख माननीय सरपंच अरविंद पाटील
कृष्णाभाऊ ढोबळे बांधकाम ठेकेदार यांच्या मनाला आनंद वाटून 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
कॉमेंट्रीला 100 रुपये.
मी आभारी आहे.
शबाश, हलगी बाजार. चार्जिंग ठेवा.
मेंबर पंकज इंगोले, व्यंकोभाऊ इंगोले,
सतीश भाऊ बेलोलकर,
सतीश भाऊ बेलोरकर, आणि निखिल नांदनकर पैलवान
दिगंबर पाटील उंडा चिवडा कबड्डी पट्टू दिगंबर पाटलांनी 100 रुपये दिलेले आहेत.
यांच्या 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी आभारी आहे.
तुम्ही मला एका हाताने दिले पंढरीचे पांडुरंग आणि रुक्मिणी माता तुम्हाला दोन हातानं देईल. पंकज भाऊ इंगोले यांच्याकडून कुस्ती लागते. पैलवान ऋषिकेश वाशिम आणि सोमनाथ दस्तापूर. पंकज भाऊ उदारांत करणारं पैसे खर्च करायला लागल्यात. 5000 रुपयाला गजानन कटके यांच्या हातामध्ये प्रवीण वाकडे. इकडं सोमनाथ पुणे विजय खाट मारा त्याच्यावर, त्याला पुढवडा. प्रवीण वाकडेला जोड पाहिजे 5000 रुपयाला. आजच्या मैदानामध्ये हिरो ठरलेला पोरगा. पकडो पकडो.
स्वर्गीय कैलासभाऊ गोरे व गजभाऊ वाळके यांच्या मनाला आनंद वाटून कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
भावी नगरसेवक देवाभाऊ वानखेडे, चामुंडा देवी, विठ्ठल पोसाद विरुद्ध निलेश गोरे वाळके अशी 2000 रुपयाला कुस्ती ठरलेली आहे. या लगेच, या लगेच.
गुप्ते.
बांधायचा आहे का फेटा? छत्रपती फेटा मेकरला भेटा. गजानन साखरे प्रोप्रायटर 5 नंबरला.
गुप्तेश्वर कावड मंडळ यांच्यातर्फे कॉमेंटसाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी आभारी आहे. पैलवान प्रवीण वाकडे 5000 रुपये इनामासाठी जोड शोधत आहेत. ज्या कुणाला 5000 रुपये इनामावरती लढायचं असेल, विठ्ठल भाऊ दळवे यांच्याकडून 5000 रुपये इनामाचा स्पेशल जोड लावण्यात येत आहे.
शाबाश. थुई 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 थुई.
विठ्ठल पुसद, निलेश गोरे वाळके, भावे नगरसेवक देवाभाऊ वानखेडे यांच्यातर्फे 2000 रुपयाची कुस्ती लावलेली आहे.
थुई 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 थुई. रंगलेलं मैदान, वाशिमचं मैदान.
आणि एक चार.
ओ, मेहबूब, मेहबूब वानखेडेंचा आवडता पट्टा विजय आलेला आहे. वाहेगुरु.